तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. सैनिक टाकळी मौजे आगर ग्रामपंचायत निवडणूक एप्रिल अथवा मे महिन्यात होण्याची शक्यता. 15 गावातील पोटनिवडणुकाही होणार. शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी व मौजे आगर ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक तसेच 15 गावातील पोटनिवडणुकीचा कार्यक्रम एप्रिल महिन्याच्या अखेरीस किंवा मे महिन्यात होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्यातील निवडणूक आयोगाच्या वतीने नुकतेच महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी यांना जानेवारी 2024 ते डिसेंबर 2025 या कालावधीत मुदत संपणाऱ्या तसेच निधन, राजीनामा, अपात्रता किंवा इतर कारणांमुळे रिक्त झालेल्या जागांच्या पारंपरिक पद्धतीने राबविण्यात यावयाच्या मतदार यादीचा कार्यक्रमाबाबत आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. त्यानुसार जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी शिरोळ तहसीलदार कार्यालयात संबंधित आदेश निर्गमित केले आहेत. शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी व मौजे आगर या दोन ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तर अन्य 15 ग्रामपंचायतींच्या पोटनिवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर करण्याचा दिनांक 19 मार्च 2025 आहे. हरकती व सूचना दाखल करण्याचा कालावधी 19 मार्च ते 24 मार्च असा आहे. प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी 26 मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मतदार यादी प्रसिद्धीचा कार्यक्रम जाहीर झाल्यामुळे लवकरच म्हणजे एप्रिल महिन्याच्या अखेरीस किंवा मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात या निवडणुका होतील अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. सैनिक टाकळी आणि मौजे आगर या दोन गावात सार्वत्रिक निवडणुका होणार असल्याने या दोन्ही गावामध्ये निवडणुकीच्या व्यूहरचनेची प्राथमिक चर्चा सुरू झाली आहे. तर पोटनिवडणूक असणाऱ्या 15 गावातही इच्छुक तयारीला लागल्याचे दिसून येत आहे. यामध्ये कुटवाड, जैनापूर, अब्दुल्ला, टाकळेवाडी, नरसिंहवाडी, हेरवाड, हरोली, जांभळी, बसवाड, कवठेगुलंद, उदगाव, दानोळी, औरवाड, आलास आदी गावातील 28 जागांसाठी पोटनिवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.